नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज विमा कंपन्या जे करत आहेत ते आजपर्यंत कधीच घडलेले नाही आहे. कारण लातूर जिल्हा असो, नांदेड जिल्हा असो, परभणी जिल्हा असो, बुलढाणा जिल्हा असो, आता त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा असो, अशा बहुतेक शेतकऱ्यांचे पीक विमा कंपनी अर्ज रद्द करत आहे. हा मोठा शेतकऱ्यांसाठी तोटा म्हणावा लागेल, कारण एकतर शेतकऱ्यापाशी पेरणीसाठी पैसा नाही आणि त्यात विमा कंपनी अर्ज बाद करून विमा नाकारण्याचा प्रयत्न करत आहे. अशीच घटना घडली आहे शेतकरी मित्रांनो, एका जिल्ह्यातील चार लाख नव्याण्णव हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्यांना एक रुपयाही आता मिळणार नाही आहे. पण तो कशामुळे मिळणार नाही आहे हे विमा कंपनीही अजून सांगायला तयार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, घटना घडली आहे सोलापूर जिल्ह्याची. सोलापूर जिल्ह्यामध्ये सात लाख अडतीस हजार शेतकऱ्यांनी एक रुपयाप्रमाणे पीक विमा भरला शेतकरी मित्रांनो, आणि त्यामध्ये चार लाख नव्याण्णव हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्यांचे जो अर्ज आहेत पीक विमा भरलेले ते बाद करण्यात आलेले आहेत. मग ते बाद केले कशामुळं हेही शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न विमा कंपनी करत नाही आहे. त्यामुळे तेथील पालकमंत्री असो, कृषी विभागाचे अधिकारी असो, ह्यांनीही इन्शुर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला विनंती केली की बाबा ते त्यांचे पैसे टाका, कारण आतापर्यंत जे टाकले आहेत दोन दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये टोटल पीक विमा त्या जिल्ह्याला मंजूर झाला होता. त्यात आता चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना फक्त ब्याऐंशी कोटीचं वाटप त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातल्या ज्या वाटपाच्या प्रक्रिया आहेत त्यामध्ये इतके फ्रॉड नाहीत की बाबा एवढे शेतकऱ्यांचे बाद अर्ज होत आहेत. परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये टोटल सात लाख अडतीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. एक रुपयेप्रमाणे सात लाख अडतीस हजार रुपये घेतलेले आहेत त्यांनी विमा कंपनीनं, आणि आता विमा कंपनीनं फक्त त्यातले दोन लाख एकोणचाळीस हजारचा अर्ज मंजूर केलेत आणि त्यासाठी दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयेचं वाटप विमा कंपनी करायला निघाले. त्यातलंही वाटप अजून थांबलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या भरपूर कमेंट होत्या की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही, पीक विमा मिळाला नाही. बाबांनो, हा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये आहे. त्यामध्ये त्यांनी चार लाख नव्याण्णव हजार दोनशे ऐंशी अर्जच बाद करून टाकलेत. मग ते कशामुळे टाकलेत काय याची पूर्ण शहानिशा आता तिथले पालकमंत्री करण्याच्या तयारीत आहेत. परंतु हा विमा कंपनीचा जो कारभार आहे हा पूर्णपणे शेतकऱ्याला मारक आहे. कारण इतके जर अर्ज शेतकऱ्यांचे बाद होत असले तर मग शेतकऱ्यांना विमा देणारच आहात किती तुम्ही? कारण भरपूर जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात आले. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये निम्म्या शेतकऱ्यांना पीक विमा पडलेला आहे. ते आकडेवारीत तर मोठी दाखवत आहेत, परंतु निम्म्या शेतकऱ्यांचे अजून पैसे आले नाहीत. पण ते पैसे का येत नाहीत हे पण सांगायला तयार नाहीत.
फक्त विमा कंपनीच्या साहेबांना फोन लावले की ते तीस तारखेला येतील, पंधरा तारखेला येतील, दहा तारखेला येतील, तारीख पे तारीख सांगत आहे, परंतु पैसे यायला तयार नाही. शेतकरी मित्रांनो, आता तीस मे आलं, आठवडाभरामध्ये पेरणी येईल. पेरणीसाठी शेतकऱ्याजवळ एक रुपया नाही. आता पेरणी कशा कशी करायची शेतकऱ्यांनी? ज्यांना पीक विमा पडला त्यांना पडणार पडणं, पण जे राहिलेले आहेत तसेच राहिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, या अगोदरही अशा घटना घडलेल्या आहेत. प्रोत्साहनपर अनुदान पाच हजार रुपये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती त्यांना पाच पाच हजार रुपये देण्यात आले. निवडणुकीच्या अगोदर ते पैसे टाकण्यात आले, परंतु निवडणूक झाल्यानंतर राहिलेले शेतकरी राहिलेच, संयुक्त खातेदार राहिलेले राहिलेच. भरपूर शेतकऱ्यांना तेही पैसे मिळाले नाहीत, परंतु ह्याही विम्याचा असं होईल की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज्य शासनाने तीस तारखेच्या आत ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांचे पैसे देऊन टाकणं गरजेचं आहे. कारण शेतकऱ्याला आता पेरणीचा मोसम आहे, पेरणीसाठी बिया बियाणं लागतं, खतं लागतात. ती पेरणी शेतकऱ्यानं करायची कशी? जर तुम्ही चार चार पाच पाच लाख जर अर्ज बाद केलात तर त्या शेतकऱ्यानं परत विमा भरायचा कसा? अहो, सात लाख अडतीस हजार शेतकऱ्यांमधून जर तुम्ही चार लाख नव्याण्णव हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्याचे जर अर्ज बाद करत असाल, तुम्ही पीक विमा देताय किती शेतकऱ्यांना? तेही वाटप राहिले. दोन लाख अडतीस हजार जे शेतकरी राहिलेले आहेत वाटपाचे, त्यातही वाटप अडकलेलं आहे. काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले तर काही शेतकऱ्यांना अजून मिळणार नाही. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी विमा कंपनी आहे, तेथील पालकमंत्री असो, तेथील लोकप्रतिनिधी असो, त्यांनीही विनंती केली आहे विमा कंपनीला की उर्वरित शेतकऱ्यांना पैसे द्या, परंतु अजूनही विमा कंपनीनं पैसे दिले नाही. हे असं चालायचंच कुठंवर? जोपर्यंत सरकारने या या विमा कंपनीला आपला धाक दाखवला जात नाही तोपर्यंत सोलापूर जिल्ह्यातले राहिलेले पैसे येणार नाहीत. आणि विषय असा झाला आहे की चार लाख अडतीस हजार नव्याण्णव हजार जे शेतकरी आहेत त्यांचा तर विषयच कट झालेला आहे, कारण त्यांनी विमा भरूनही त्यांचे अर्ज बाद करण्यात आले. तेथील लोकप्रतिनिधींनी आता चौकशी करण्याचंही नियोजन केलेलं आहे की त्या चार लाख अडतीस हजार शेतकऱ्यांचं, नव्याण्णव हजार शेतकऱ्यांचं पीक विमा रद्द झाला कशामुळं, त्यांना लाभ का मिळणार नाही याची विचारणा तेथील लोकप्रतिनिधींनी करून त्या शेतकऱ्यांनाही न्याय देणं गरजेचं आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा इतका मोठा विमा पीक विमा येत होता आणि त्यातही इतके अर्ज जर बाद होत असतील तर मग शेतकऱ्याने अपेक्षा करायची कोणावर? सरकार जर देत नसेल, सरकारचा वचक जर विमा कंपनीवर नसेल तर विमा कंपनी पैसे देतीलच कशाला? जोपर्यंत सरकार जोपर्यंत विमा कंपनीला दबाव आणत नाही तोपर्यंत विमा कंपनी आपले पैसे वाटप करणार नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट, चार लाख नव्याण्णव हजार शेतकऱ्यांना आता दमडीही मिळणार नाही असं जे बोललं जाते त्यांनाही न्याय मिळणं गरजेचं आहे, त्यांनाही पैसे मिळणं गरजेचं आहे. यात शासनाने, लोकप्रतिनिधीने व तेथील पालकमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालून त्या शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देणं गरजेचं आहे. कारण फक्त आता जे दोन लाख एकोणचाळीस हजार जे शेतकरी आहेत त्यांना सध्या वाटप काही शेतकऱ्यांना झालेलं आहे आणि इतर शेतकऱ्यांचं वाटप होऊन जाईल असं सांगण्यात येत आहे, परंतु तेही वाटप होणं गरजेचं आहे पेरणीच्या अगोदर, कारण शेतकरी वाट बघत आहे. आणि जे चार लाख नव्याण्णव हजार शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळणार नाही असं जे बोललं जातं आहे त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. कारण सध्या त्यांची परिस्थिती अशी झाली आहे की त्यांनी विमा भरूनही पैसे मिळणार नाही आहेत, पण विमा कंपनी तेही सांगायला तयार नाही आहे. त्यामुळं आता हे शेतकरी टांगणीलाच राहतील असं सध्या तरी वाटतंय. त्यामुळे हे शेतकरी टांगणीला राहू नये.
त्यांना तिथल्या लोकप्रतिनिधी पालकमंत्र्यांनी लक्ष घालून विमा कंपनी कंपनीशी चर्चा करून यातून मार्ग काढून त्याही शेतकऱ्यांना न्याय द्यावं अशी प्रत्येक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कारण चार लाख अडतीस हजार जे शेतकरी आहेत हा आकडा लहान नाही आहे. एवढ्या शेतकऱ्यांचा जर विमा तुम्ही बाद करत असाल मग विमा देतायच किती? अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करावं, सपोर्ट करा मित्रांनो.